इचलकरंजी बसस्थानकावर दागिन्यांची चोरी करणाऱ्या दोन महिलांना अटक, जवळपास साडेतीन लाखांचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी येथील मध्यवर्ती बसस्थानकावर गर्दीचा फायदा घेऊन महिलेच्या पर्समधून सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या दोन सराईत महिला आरोपींना शिवाजीनगर पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीला गेलेले तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने पूर्णपणे हस्तगत करण्यात आले आहेत. याविषयी शिवाजीनगर पोलीस ठाण्यातून मिळालेली माहिती अशी की, सोमवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक तीस ते दोन पंधराच्या सुमारास फिर्यादी सौ कांचन संजय कांबळे वय पन्नास रा टाकवडे ता शिरोळ या इचलकरंजी ते पुणे बसमध्ये बसल्या असताना ही चोरी झाली होती. बसमधील गर्दीचा फायदा घेऊन संशयित महिला आरोपी गीता दयानंद चौगुले वय पंचावन्न रा आळते ता हातकणंगले व दीपाली आकाश लोंढे वय सत्तावीस रा शिरोळ यांनी सौ कांबळे यांच्या पर्समधून सोन्याचे दागिने चोरून नेले होते. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर आठशे पंचेचाळीस बार दोन हजार पंचवीस भादन्याय संघ कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांची कारवाई आणि अटक. गुन्ह्याचा तपास करत असताना शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाला गोपनीय बातमीदार आणि तांत्रिक माहितीद्वारे धागेदोरे मिळाले. त्या आधारे पोलिसांनी सापळा रचून गीता दयानंद चौगुले वय पंचावन्न रा आळते ता हातकणंगले व दीपाली आकाश लोंढे वय सत्तावीस रा शिरोळ या दोन महिलांना ताब्यात घेतले. पोलिसांनी केलेल्या सखोल चौकशीत दोन्ही महिलांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चोरीला गेलेले सर्व दागिने, ज्याची किंमत तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये आहे, ते जप्त करण्यात आले आहेत. या कामी गुन्हेशोध पथकाने ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली केली. यामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जाधव, प्रवीण साने, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर आणि गुन्हेशोध पथकातील अंमलदार सुनील बाईत, सद्दाम सनदी, शिरीष कांबळे, अरविंद माने, पवन गुरव, प्रमोद चव्हाण, गणेश सनदी, विकास चौगुले, गजानन बरगाले यांनी सहभाग घेतला. सदर कारवाईत आरोपींना अटक करण्यात आली असून अशा प्रकारचे आणखी काही गुन्हे त्यांनी केले आहेत का याचा अधिक तपास पोलीस करत आहेत.